शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, कोल्हापुरात पूरग्रस्त भागातील पिकांचे पंचनामे वेगाने सुरू, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, मायबाप सरकार, ऊसाचा दुसरा हप्ता तरी द्या, महापुरामुळे खचलेल्या शेतकऱ्यांची हाक. पुढली मोठी बातमी निघते, हरियाणाच्या धर्तीवर महाराष्ट्रात हमीभाव किमतीवर पिके खरेदी करण्याच्या मागणीला जोर. पुढली मोठी बातमी निघते, या महिन्यात दोनदा अतिवृष्टीची शक्यता, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, 8,500 शेतकऱ्यांचे अनुदान रखडले, कृषी मंत्र्यांच्या घरी जाऊन आंदोलन करू, शेतकरी ठिबक अनुदानासाठी आक्रमक. पुढली मोठी बातमी निघते, टोल माफीचा निर्णय घ्या अन्यथा नाके उघडून टाकू, आमदार शशिकांत शिंदे यांचा इशारा. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात पावसाची विश्रांती, जोर ओसरणार, पुढील 5 दिवस काही ठिकाणी येलो अलर्ट जारी. पुढली मोठी बातमी निघते, मोबाईलचं नेटवर्क गेल्यास मिळणार भरपाई, नव्या नियमाने टेलिकॉम कंपन्यांचे धाबे दणदणले. पुढली मोठी बातमी निघते, देवेंद्र फडणवीसांची नार्को टेस्ट करा, खोके घोटाळे बाहेर येतील, संजय राऊत यांचा हल्लाबोल. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी द्या, येवल्यात शेतकऱ्यांचं आंदोलन. पुढली मोठी बातमी निघते, लाडकी बहीण योजनेसाठी तब्बल 1 कोटी 40 लाख महिलांचा अर्ज, आकडेवारी समोर. पुढली मोठी बातमी निघते, यंदाच्या निवडणुकीत तुमचा राजकीय सुपडा साफ होणार, मनोज जरांगेंचा कडक इशारा. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना आजची सकाळ पावली, बुलढाणा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार 143 कोटींचा पीक विमा, 15 ऑगस्ट पर्यंत होणार खात्यात जमा, आमदार कुटे यांची माहिती. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या.